उगी उगी उगी, काय चाललंय बाळा? सुसू करू नको फक्त.
मामा आधी.
अरे अरे अरे, हे बघ, हे कोण आला? मामा आला. घाबरायचं नाही हा, वांगाळ दिसत असला तरी आपला.
मामा काय करताय?
थांब ना जरा, पोराला जरा परिचय. हे बघ, लात घातली पोरांनी तुला.
अहो, लाता हाणताय इथं.
चालायचं. अहो मामाव गेलोय पोरग, लाथच घालणार. आणि हे बघा, तुमचं तोंड बघून तरी लाथाच घातल्यात, नाही तर चावलं बिवलं असतं ते. पोरग लय अत्रा बी.
आणि कोणाच आहे पण?
हे आमची दीदी शेजारची.
हा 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 हा.
<laughs> हा.
मामा, मला कळलं तुम्ही पुरीला पाहुणं बघताय.
आणि मग बघाय पाहिजे का नाही? बघाय पाहिजे का नाही? अहो चालू तुझ्या आईला. हे बघा, हे बघा, हे हे. नाही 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 नाही, मारायचं नाही, मारायचं नाही त्याला.
मी काय म्हणतोय मामा,
त्याला कुत्री बघितली की याडेवानी करते ते.
म्हणजे आम्ही कुत्री होय?
<laughs> नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे राहू दे. अरे दीदी आली, दीदी आली, जावा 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 जावा. आ गेलं. बोला काय म्हणता?
म्हणजे आम्ही कुत्री होय मामा?
अहो तसं नाही, विनोद केला आम्ही. हा आणि मग हा हा
हे नच करा. मग ठीक आहे. मी काय म्हणतोय, आपलं बघा की तेवढं.
काय तुम्हाला बघणार की पोरगी एकदम फर्स्ट क्लास बघतो. काळजी का तुम्ही एवढं हिरो म्हणले.
नाही, मी काय म्हणतोय,
इकडे ये, इकडे ये, हा बसा.
मी काय म्हणतोय ऐका की, दुसरीकडे बघस तर ते आपलं बघितलं असतं तेवढं.
हा हा. अहो मग शंका आहे का तुम्हाला काय? अहो तुम्हाला एकदम फर्स्ट क्लास, तुम्ही दिसाय एवढे देखणे मला पोरगी तर काय काय आईला काळजीच करायची नाही.
अहो दुसरी दुसरी नको, तुमची आहे की.
मग माझी पोरगी होय, माझी पोरगी काय बोलतोय?
हा हा.
अरे तू कुठे, ती कुठे? हा अरे ती उन्हात नेली ना तर चमकती, तो अंधारात बोंगळा हिंडला तरी दिसायचा नाही. कस काय?
याला कधी कळायचं?
हा हा?
याला कधी कळायचं?
अरे तू कुठे, ती कुठे, कळतं का तुला? हा मामा येडाय, मामा येडाय.
मामा, अहो मामा, अहो मामा राणीवाणी ठेवीन.
अरे तू मस्त राणीवाणी ठेवशील, पण तिला अंधारात राजाच नाही दिसला तर काय करायचं? हा
अहो फॅन बल लावेल की.
बल लावीन. अरे तू चमकल्यावर घाबरन ना ती रातची. या बघ बाळा, तुला आपण आहे ना चांगली पोरगी बघू, पण आमच्या पोरीला मात्र आम्ही सरकारी नोकरी नाही तर ना मस्तपैकी अशी मोठी बागायतदार पार्टीच बघणार.
अहो आपल्याकडे आहे की वावर?
वावर होय किती?
हा मग हाय, खायापुरतं 2 एकर आहे.
आणि मग अरे 2 एकर वावर, त्यातनं बोर मारला तुम्ही ना, पाईपलाईन केली ना, हिर खांदली, लावून काय करतो त्यात? हा
अहो, करू.
करू कवर करू. हा अरे तुझं करायची वेळ आली आता तरी तू वावर करीना.
असं असतंय मामा.
हे बघ, असं नाजूकवाणी हसतो बरं का.
काय मामा? नाही नाही.
हस एवढा नाजूकवाणी हसला ना मला असं काळजात कस तरी तुटल्यागत होतं, पण काय इलाज नाही. तू असं हो बरं, इकडं जर चिटकून बस मामाला. हा
मामा हे काम करा की, आता कामाच्या टायमाला मी आठवतो ना, मग तेवढं बघा की पुरीचं.
हा हा. ए, हिला कामाच्या टायमाला तू आठवत म्हणजे अरे मामासाठी केल्याने काय मरत नाही तू, कळलं का? पण ये ना माणसाने ये ना जरा हे हित हित दाब, हित दाब जरा, हित दाब.
नाही नाही नाही, म्हणजे
हा
पोरगी पोरगी द्यायच्या टायमाला मरत नाही मी, आणि कामाच्या टायमाला बरं आठवतो बसा.
हा. तू तू ये ना इकडे ये जवळ.
हा
कसं आहे माहितीये का तुला बाळा? हे बघ, किती झाले तरी पोरगी काय तुला मी देणार नाही. मोकर लाडी गुडी लावू नको तू.
नाही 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 नाही, म्हणजे कामाच्या टायमाला फोन लावला मला बोलित आहे आणि पुरी द्यायच्या टायमाला आम्ही भिकार चोट, आम्ही कुत्र्यावानी, आम्ही काळी.
हा.
अरे तसं नाही.
ऍग्रीमेंट केलंय का?
मग कसं आहे?
हा ना.
ऍग्रीमेंट केलंय का तुझ्या बरोबर मी?
हा.
तसलं नाही सांगायचं मला. ऍग्रीमेंट केलंय का? आधी लाईक वन मग पोरगी मागायला या.
लायक किंवा ना म्हणजे?
लाईक वन म्हणजे कमवा.
बाबा, मी काय म्हणते, म्हणजे काय पोरीसाठी हा काम करायला येत होता का इथं आपल्या घरी?
हा.
अहो, तिला बघावं म्हणून तर रोज इथं काम करीत होतो ना मी.
पोरीसाठी काम करायला येत होता का? या बघा, असली स्वार्थी अवलाद आहे तू. अरे म्हणूनच तुला पोरगी देणार नाही मी, कळलं का? आधी स्वावलंबी हो, कष्ट कर. कवर कुत्र्याच्या तोंडातल्या भाकऱ्या ओढून खातो. हा, तुला काय लाज आबरू आहे का नाही? मामा मामा करीत हिंडतो नुसता. हिंडलं माग माग हिंडलं म्हणून कोण पोरगी देत नाही, कळलं का? एक काम कर आता.
नाही मामा, मी एक काम करतो.
हा हा
आता मस्त बोर बीर मारतो रानात.
हा
अजून 2-3 एकर वावर घेतो आणि मग मागणं घालतो तुमच्या पोरीला.
हा. अरे 2-3 एकर कशाला, 2 एकर वावर जरी असले ना, हे डाळिंबाची द्राक्षाची अशी बाग करायची सटकून. अरे का बागायतदार व्हायचं तर तुम्ही पोरं आजकाल.
नाही नाही, आता एक काम करतो, एक बोर मारतो, मस्त पाईपलाईन करतो, डाळिंबाची बाग लावतो आणि मग पोरीला मागणं घालतो.
हा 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 हा.
मग तर देतान का नाही?
आणि मग असं पाहिजे काहीतरी.
मग तर देतान का नाही?
देणार ना. चालतंय चालतंय, जा जा नक्की.
हा, चालतंय चालतंय. हा हा.
<laughs> येऊ का मग? असं म्हण मला. काय रे येडे, काय व्हायचं, गेलाय बोर मारायला येऊ. अरे लग्नाचं वय झाल्यावर बोर मारतात का कुठं? अरे ते लहानपणापासून कष्ट करायला लागतात, कळलं का?
हा, पण तुम्ही लय हुशार आहे, बरोबर कल्टी लावली त्याला.
आणि मग हर पोरगा बाप कोणाचा आहे?
<laughs> बरं जाऊ द्या, त्याचं तो करल बघल.
हा हा.
आपल्याला तर काही जायचं नाही त्याच्या घरी.
आपल्याला काय जायचं ना. हे बघ, तुला खरं सांगू का, तुझ्यासाठी एकशे एक स्थळं बघितल्यात मी, तू काळजीच करू नको. हा, पण तिथं जाऊन आयतं नाही खायचं नुसतं, कष्ट तू बी करायचे. काय चल येतो मी, दारा काढायच्यात आता.
हो, ठीक.
आयो.
चालेल चालेल.